झालेला आहे. त्याचा एक सार म्हणूनच जबाबदाऱ्या आणि कर्तव्य यामध्ये येतात. प्रथमतः मी सर्वांना सांगू इच्छितो की ज्याला सामाजिक कार्याची उर्मी आहे, काहीतरी समाजासाठी करावं वाटतं, सामाजिक हितासाठी करावं, काहीतरी काम करावं वाटतं, अशा लोकांनी संस्था स्थापन केलेली असते किंवा स्थापन करणं अपेक्षित आहे. आपण संस्था दुसऱ्याच्या म्हणण्यावर स्थापन करत नाही, पण ज्यावेळी आपण सामाजिक कार्य, सामाजिक हित हा उद्देश ठेवून निस्वार्थीपणे जर पुढे येत असू त्यावेळी आणि त्याला एक विशिष्ट कायद्याचं स्वरूप येत असेल तर पर्यायानं आपल्याला कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पण येतातच. संस्था चालवणे, या त्याचं रेकॉर्ड कसं ठेवणं, ह्या बऱ्याच गोष्टी एका दिवसात किंवा काही वेळेत संपणाऱ्या नाहीत, पण प्रमुख गोष्टी मी सांगतो. प्रथमतः आपण गाडे साहेबांनी सांगितलं की घटना वाचलेली पाहिजे. संस्था नोंदणी करताना आपण संस्थेच्या घटनेतल्या तरतुदी वाचलेल्या पाहिजेत. त्या नसतील तर वाद निर्माण होण्यापूर्वी किंवा बदल अर्ज दाखल करण्यापूर्वी त्याच्यामध्ये सुद्धा आपण बदल किंवा दुरुस्ती, लेखनदोष असेल तर करू शकतो, जेणेकरून आपण संस्था व्यवस्थितपणे सुलभपणे चालवू शकतो. प्रामुख्यानं सामान्य विश्वस्तांना काय काम पडतात तर 5 वर्ष किंवा तुमचा कालावधी जो असेल विश्वस्त मंडळाचा किंवा काही संस्थेचा, तो 5 वर्ष 3 वर्ष असतो, जो काही आपल्या घटनेत दिलेला असतो तो त्यावेळी तो घटनेप्रमाणे असला पाहिजे. नोटीस कुणी काढायची, किती दिवसाची काढायची, त्याची गणसंख्या किती, अशा बऱ्याच बाबीत अनुषंगिक ज्या तरतुदी आहेत त्या आपण वाचलेल्या पाहिजेत. ज्याला घटना व्यवस्थित माहिती असेल आणि रेकॉर्ड जर वेळेवर ठेवत असतील आणि इथली तांत्रिक स्वरूपाची जर माहिती असेल तर फार वकिलाची गरज पडते असं मला वाटत नाही. वकिलांची गरज वाद निर्माण झाल्यानंतरच पडते हे सर्व विश्वस्तांनी, विशेषतः वाचनालय फार काही मोठ्या निधी येत नाही किंवा फार काही तुम्हाला इतर व्यवहार नसतात, सोप्या गोष्टी असतात. तुम्ही ऑडिट रिपोर्ट वेळेवर करत नाहीत. मार्च ते सप्टेंबरपर्यंत कायद्यात तरतूद आहे 6 महिने, तरीसुद्धा होत नाही. बऱ्याच वेळा ह्या 4-5 वर्षात कोविडच्या काळानंतर तर सामान्यपणे दरवर्षी मुदत वाढत गेली तरीसुद्धा वेळेवर दाखल करत नाहीत. मग परवा मागच कुणीतरी सांगितलं आत्ताच की आपल्याकडं स्टाफ अतिशय कमी आहे. संस्थांची संख्या साधारण 40,000 असेल आणि स्टाफचा जर तुम्ही अभ्यास केला, लक्षात घेतलं, माहिती घेतली, अतिशय तोकडा स्टाफ आहे, सुविधा फार कमी आहेत तिथं. हा इथला जरी विषय नसेल तर आपण विश्वस्त आणि सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय हे काहीतरी एक समान कार्य काम करण्यासाठीच आपण असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा विश्वस्तांना गैरसमज होतो की तिथं काम होत नाही, अनेक काही अडचणी सांगतात, असं नाही. तुम्ही वेळेवर जर गोष्टी करत गेलात, अचानक जर 1500 जर ऑडिट येत असतील तर संबंधित क्लार्क एकच असतो, अकाउंटंट एकच असतो, सर्व्हर डाऊन असतात, अनेक गोष्टी असतात. तांत्रिक इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या ज्या अडचणी आहेत, कॉम्प्युटरच्या वगैरे, साईट चालत नसणे, ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेऊन जर वेळच्या वेळी जर ऑडिट दाखल केलं तर तुम्हाला कसलाही दंड बसत नाही, कुणाच्याही वकिलाची गरज पडत नाही तुम्हाला. तर आता रेकॉर्ड ऑडिट म्हणजे काय? तर ऑडिट म्हणजे फक्त आपण बॅलन्स शीट, रिसीट, पेमेंट ह्या 4-5 पानाचा ऑडिट समजतो, असं नाही. तुम्ही जे काही आर्थिक व्यवहार त्या आर्थिक वर्षामध्ये केलेला आहे त्या संबंधीचं पूर्ण रेकॉर्ड तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. तसं बहुधा नसतं बऱ्याच वेळा, त्यामुळं तुम्हाला अडचणी निर्माण होतात. मग त्यामुळे तुम्ही कारणं काहीतरी शोधता किंवा वकील शोधावा लागतो तुम्हाला. ऑडिटमध्ये कॅश बुक, लेजर बुक, पावत्या 10 रुपयाचे असेल पण नियम आहे तुम्हाला तुमच्याकडे पावती असली पाहिजे. तुम्ही खर्च करताय, निधी आल्याची नोंद आहे, स्टॉक रजिस्टर पाहिजे. त्याच्यामध्ये पेरिशेबल म्हणजे आता स्टेशनरी असेल तर ते संपणारा विषय आहे, तर त्याचं रजिस्टर किंवा मोठ्या वस्तू आहेत, टेबल, खुर्ची, याचं सुद्धा रजिस्टर असणं आवश्यक आहे. म्हणजे त्याला जे आवश्यक रेकॉर्ड मेंटेन करण्याची जी यादी आहे, आपण कार्यालयातून माहिती घेऊ शकता, ते रेकॉर्ड ठेवणं आवश्यक आहे. ते रेकॉर्ड न ठेवल्यानंतर मग इन्स्पेक्टर चौकशी जर झाली साध्या कारणावरून तर तुम्हाला वाटतं की आम्हाला त्रास होतो, असं होत नाही, त्रास वगैरे होत नाही. तुम्ही तुमचं रेकॉर्ड व्यवस्थित ठेवत नाही म्हणून तुम्हाला त्रास होतो. त्याच्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जे कोणी सामान्यपणे करत नाहीत संस्था, अंदाजपत्रक. नवीन वर्ष आल्यानंतर आर्थिक वर्ष तुमचा अंदाजित खर्च काय, तुम्ही कशावर करणार आहात, जसं सरकार बजेट सादर करतं त्याच पद्धतीनं बजेट सादर करणं, अंदाजपत्रक देणं, मला वाटतं बहुधा कोणी 90% लोक देत नसतील. मग तुम्हाला कारवाईला सामोरं झालं तर मग कुणाची तरी तुलना करताय, आम्हाला त्रास होतोय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि अनियमितता तुमच्या कार्यकारी मंडळातली, कुणी मयत झाला असेल, बदल करायचा असेल, राजीनामा असेल, त्याची पद्धती सगळी तुमच्या ह्याच्यामध्ये दिलेली आणि त्या विहित नमुन्यात केल्यानंतर तुम्हाला कसलीही अडचण येत नाही. तुमच्याकडे वेळ असेल तर अडचण येत नाही. परंतु तुम्ही 5 वर्षाला बदल अर्ज करताय, तुम्हाला काहीतरी काम करायचं लोकांबद्दल, निधी देणगी जमवताय किंवा शासकीय निधी मिळवताय, तर एखाद्या वकिलाला 5,000 रुपये 2-4 हजार गेले तर फार चुकीची गोष्ट नाही. तुम्हाला पण तेवढाच खर्च येतो येण्या जाण्यामध्ये. ते वकिलाची आवश्यकता आहे का नाही ते तुम्ही ठरवायचं स्वतःच्या वेळेनुसार, कुवतेनुसार. त्याचबरोबर सभासद रजिस्टर, तर बऱ्याच वेळा सभासद रजिस्टर नसतं. सर्व गोष्टी मी नाही कव्हर करत, थोडक्यात सर्व मोजक्या गोष्टी करतो महत्त्वाच्या. सभासद रजिस्टर, सभासद रजिस्टरचा एक विहित नमुना आहे, त्याच्यामध्ये नाव आहे, त्याच्यामध्ये प्रवेश दिनांक आहे, तुम्ही प्रवेश फीस किती भरलेली आहे. प्रवेश दिनांक म्हणजे तुमचा ज्या दिवशी सभा घेतली, तुम्ही मेंबर झालात त्या दिवशी, आणि वरचेवर जर ते कमी होत असेल तर ते शेरा कॉलम असतो, त्याच्यामध्ये मग मृत्यूने कमी, राजीनाम्याने कमी किंवा काय जे कारण असतील तर त्या शेरा कॉलममध्ये, रिमार्क्स कॉलममध्ये येतं. ते अपडेट जर ठेवलं तर तुम्हाला भविष्यात अडचणी येत नाही. संस्था तुमची आणि तुम्ही विचारता हे कसं ॲडजस्ट करायचं वकिलांना, तर अडचणी येतात 25-25 वर्षानंतर. आणि त्याचबरोबर संस्था मुळात ही नॉन प्रॉफिट मेकिंग असते, ना नफा ना तोटा. नफा तोटा न म्हणता सामाजिक हितासाठी आपण काहीतरी करतो ह्याचं भान आपल्या सगळ्यांना वारंवार असलं पाहिजे. तुमच्या स्वतःचे पैसे जरी नाही टाकले तुम्ही फार काही, परंतु आलेला खर्च जर व्यवस्थित केला असेल तर तुम्हाला अडचणी येत नाहीत असं मला वाटतं. तर ऑडिट म्हणजे फक्त चार पानं नाही, तर त्यातला अनुषंग जे आहे, तुम्ही ऐनवेळी ऑडिटरकडे जाता, CAकडे जाता आणि मग एक दिवसात मागता कुठला तरी प्रस्ताव दाखल करायचा आहे किंवा मुदत संपते, तर तशा वेळी तुम्हाला अडचणी निर्माण होतात. मग निरीक्षक चौकशी जर झाली त्यामध्ये तुमच्याकडे कॅशबुक नसतं, लेजर बुक नसतं, खर्चाच्या पावत्या नसतात, बिलं नसतं, काही नसतं. मग एवढंच मला सांगायचं आहे की तुम्ही घटनेप्रमाणे आणि जे काही आवश्यक रेकॉर्ड लागतं वेळच्या वेळी जर ठेवलं तर कसलीही तुम्हाला विशेष काही अडचण येत नाही. ज्यावेळी वाद निर्माण होतील त्यावेळेपासून वकिलांची भूमिका किंवा आवश्यक ठरतं तुम्हाला वकील नियुक्त करणं. त्याचबरोबर आत्ता गाडेसाहेबांनी एक प्रश्न विचारला होता ते की संस्थेची स्थापना साधी अडचण आहे, पण बऱ्याच वेळा कायदेशीर ठरते ते की 5 वर्ष कुठून पकडायचे, हे वकिलांना सुद्धा प्रश्न पडतो, तुम्हाला तर पडणारच प्रश्न. आपण घटनेमध्ये घोषणापत्रक दिलं असतं, एक स्वयं घोषणापत्र, आम्ही सर्व मिळून एकत्र आलो आणि आज रोजी या समान या या उद्देशाच्या पूर्तीसाठी आम्ही संस्था आज रोजी स्थापन करत आहोत. माझ्या दृष्टीनं कायदेशीर असा अर्थ आहे की त्या दिवशी संस्था स्थापन झाली, मग तुम्हाला प्रमाणपत्र उशिरा मिळालेलं असेल, दुसरं प्रमाणपत्र दुसऱ्या वर्षी, पण संस्थेची स्थापनेचा जर विचार केला तो ग्राह्य धरला जातो असं मला तरी वाटतं. मग प्रमाणपत्र उशिरा मिळणं म्हणजे तुमचा पाठपुरावा किंवा प्रक्रिया ह्याला जो वेळ लागतो आणि मग ते कायद्याच्या चौकटीत आहे का घटना, त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं.
मग स स याच्या घटनेमधल्या तरतुदी जर तुमच्या चॉईसने होऊ शकतात, परंतु मग ऑफिसचं काय रोल आहे याच्यामध्ये? तर कायद्याच्या चौकटीत आहेत का? अवाजवी त्याच्यामध्ये काही नसाव्यात. 1 लाख रुपये सभासद फीस असं करता येणार नाही. मग हे अधिकार माननीय अधिकारितेचे न्यायालयाचे असतात. फक्त कायद्याच्या चौकटीत आहेत का नाही हे शिक्कामोर्तब करून तुमच्याकडे दिली जाते. ही जबाबदारी तुमची. बऱ्याच वेळा शिकलेले लोकसुद्धा मी ऐकलं, शैक्षणिक संस्था आहेत म्हणजे वकील सुद्धा असलेले त्याच्यामध्ये, ते सांगतात की आम्ही चेंज रिपोर्ट कळवला आहे, change is to be reported, प्रतिवृत्त देणाऱ्याची सही खाली लिहिलेलं असतं. असे फार तज्ज्ञ लोकसुद्धा असा का अर्थ काढतात, तसं नाही आहे. आपण पाठपुरावा करून तो मंजूर करून घेणं ही जबाबदारी आपली आहे, असं माझं त्याविषयी मत आहे. दाखल करून मागच्या काळात व्हायचं, एक 25-30 वर्षापूर्वी मी ऐकून आहे तसं की तुम्ही चेंज रिपोर्ट दाखल केला, लेटर हेडवर चेंज रिपोर्ट मंजूर व्हायचे, त्यावेळी वाद नव्हते. कायदा पूर्वीचा आणि आत्ताचा तोच आहे, त्याच्यामध्ये बदल झालेला नाही. 2017ला वेगळ्या दुरुस्त्या झालेल्या असतील, पण कायद्याची अंमलबजावणी होत आहे, वाद निर्माण होत असल्यामुळं त्यामुळं आपल्याला काहीतरी वेगळं वाटतं की मागं असं व्हायचं नाही, आता असं होतं. तर एक जबाबदारीनं एक सामाजिक हिताचं सार्वजनिक आपण काही काम करतो त्याचं भान ठेवून आणि आवश्यक तेवढी माहिती जर आपण घेतली आणि वादच निर्माण होऊ दिले नाहीत तर ह्याच्या संस्था चालवण्यामध्ये कसलीही अडचण येत नाही. एखादी मालमत्ता विक्री करण्याची, आता त्याला 2017ला का